भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात की हे जे धर्म आहेत का नाही झेंड्यांचे, ते धर्म नाहीत. हृदयाच्या मंदिरावर विचाराचा झेंडा फडकला पाहिजे, तो विचार तुम्हाला जगवू शकतो. कधीच आमचं कुणाशीच वैर होणार नाही असा निर्वैर झेंडा म्हणजे वारकरी संप्रदायाचा झेंडा. वारकरी संप्रदायाचा झेंडा एकदा लागला म्हणजे बुद्धांच्या विचाराच्या वाटेवरचा झेंडा एकदा का एखाद्या गावात लागला तर त्या गावाची अवस्था वर्णन केलेली एका गवळणीत. तो झेंडा लावला आणि मग तिथले सगळे लोक जगाचं आकर्षण झाले. आता हे दोन चार लोक निघून गेले ना, का निघून गेले असतील बरं? तुम्ही का नाही गेले? ते का गेले? कंटाळा. एकतर कंटाळा, एकतर कळत नाही, एकतर पटत नाही, पटलं तर रुचत नाही. बरोबर आहे ना? ते गेले. एखाद्याच्या कार्यक्रमाचा विरस करून जाणं म्हणजे कार्यक्रमाचा अपमान करणं. बरोबर आहे की नाही? मग मला सांगा, आकर्षण मला कोणाचं, ते गेल्यात त्यांचं का तुमचं? मोठ्याने बोला, मोठ्याने बोला ना, तुमचं. बरोबर आहे. आकर्षण शब्द म्हणा बरं तुम्ही, म्हणा आकर्षण. मोठ्याने बोला, आकर्षण आहे ना, आकर्षण. हा, आकर्षण शब्द वेळोवेळी बोलून बघा बरं, एकानेच बोला कोणीतरी. आकर्षण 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 आकर्षण, बोला बोला बोला. काय उच्चार होतोय हे बघा, आकर्षण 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 आकर्षण, कृष्ण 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 कृष्ण. काय होतोय? कृष्णा. काय होतोय? कळलं का? कृष्ण. कृष्ण म्हणजे कोणी एक देव नाही, कृष्ण म्हणजे कोणी एक माणूस नाही, कृष्ण म्हणजे एक पदवी आहे की जो मुलगा सत्य वागतो, खोटं बोलत नाही, मुक्या जीवाची हत्या करीत नाही, दुसऱ्याच्या धनाची अभिलाषा करीत नाही, लोकाच्या लेकी बाळींना भगवान पांडुरंग पंढरीनाथ विठ्ठलाचा दर्जा देतो. आणि जो दारू गांजा अफू इत्यादी तंबाखू सारखे पदार्थ सेवन करत नाही, त्या पोखरी गावातल्या तरुणाचं लोकांना आकर्षण वाटतं का कंटाळा आहे? खरं बोला, मोठ्याने बोला.
का ग बाय, चांगलं वाटेल ना तो. म्हणजे आकर्षण म्हणजे, आकर्षण म्हणजे काय म्हणतील त्या? आकर्षण म्हणजे ओढ. त्याची ओढ वाटते की नाही? हे त्या तात्याला बोलवा रे, हे बापूला बोलवा रे, अण्णाला बोलवा रे. तो पटकन गाडी काढील, लगेच अण्णाला घेऊन जाईल पेशंट. गोरगरिबांची सेवा करण्याची ज्याच्यात भावना निर्माण होते तो सुद्धा आकर्षित होतो, त्याला कृष्ण असे म्हणतात. असा कृष्ण ज्या गावात निर्माण होतो तो भीमराव. आकर्षण आहे की नाही भीमरायाच? उद्धरिली कोटी कुळे, उद्धरिली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
उद्धरिले कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
उद्धरिली कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.
उद्धरिले कोटी कुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, भीमा तुझ्या जन्मामुळे.